देशात सर्वत्र लवकरच लोकसभा निवडणूक घेण्यात येणार असून आता सर्व जिल्हा प्रशासन लोकसभा निवडणूक कार्यक्रमाला लागले आहे. यावर जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या नेतृत्वात आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीला जिल्हा प्रशासन आता लागले आहे. अशातच 5 मार्चला जिल्हाधिकारी कटियार यांनी बचत भवन येथे आगामी लोकसभा निवडणूक तयारीचा आढावा घेतला. याबाबत सर्व निवडणूक अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. या बैठकीत एक खिडकी योजना, सी व्हिजिल कायदा आणि सुव्यवस्था, वाहतूक व्यवस्था, सायबर सुरक्षितता, नियंत्रण कक्ष आदींचा यावेळी आढावा घेण्यात आला.
आता कधीही लोकसभा निवडणूक घेण्यात येणार असल्याचे वारे वाहू लागले आहे. कधीही आगामी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. अशातच amravati जिल्हा प्रशासन आता लोकसभा निवडणूक कार्यक्रमाच्या तयारीला लागले आहेत. यावर 5 मार्चला जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी बचत भवन येथे सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेऊन निवडणूक कार्यक्रमाचा आढावा घेतला. निवडणुकीसाठी नवतंत्रज्ञानाचा वापर, नोडल अधिकाऱ्यांच्या जबाबदाऱ्या, 12D अर्ज, राजकीय पक्षांसोबत बैठकीचे आयोजन, मृत मतदारांची नावे वगळणे यासह निवडणूकविषयी विविध विषयांचा आढावा जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी घेतला. भारत निवडणूक आयोगाकडून लवकरच निवडणूक कार्यक्रम जाहीर होणार आहे. तत्पूर्वी जिल्हा प्रशासनाने नेमून दिलेल्या जबाबदाऱ्या आणि कामाला सुरुवात करावी असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी कटियार यांनी दिलेत.
तुम्ही लोक डिस्ट्रिक्टचे नोडल ऑफिसर्स आहे, तसंच जे स्टेटचे नोडल ऑफिसर्स आहेत त्यांच्याशी तुमचा समन्वय असला पाहिजे. आतापर्यंत केला नाही आहे तो आजच करा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट, त्यांना निरोप द्या, आम्ही ह्या जिल्ह्याचे नोडल ऑफिसर या या विषयासाठी आहे. नंबर नाही आहे कोणाकडे तो शिंदे साहेब नंबर शेअर करतील. त्यांच्याशी कोऑर्डिनेशनमध्ये तुम्हाला राहावं लागेल पुढचे 2 महिन्यासाठी. आजच संपर्क साधा. दुसरा विषय आहे नोडल ऑफिसर और AROs मध्ये समन्वय असला पाहिजे. मॅक्सिमम जे नोडल ऑफिसर आहे ते कलेक्टर ऑफिसचेच लोक आहे, म्हणून AROs आणि त्यांचे समन्वय असतं. लेकिन जे कलेक्टर ऑफिसचे बाहेरचे लोकसुद्धा आहे त्यांच्याशी सुद्धा आपले AROsचा कोऑर्डिनेशन असला पाहिजे. नंबर वगैरे घ्या, शेअर करा, ग्रुपमध्ये सगळे लोक आहेत. AROsने सुद्धा सर्वांचे नंबर घेतले पाहिजे. सगळे जे कलेक्टर ऑफिस चे बाहेरचे जे ऑफिसर्स आहेत त्यांचेसुद्धा घ्या आणि त्यांच्याशी संपर्क करा.
आयोजित बैठकीला उपविभागीय अधिकारी रिचर्ड यांथन, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, उपजिल्हाधिकारी विजय जाधव, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे, स्वीपचे सहाय्यक नोडल अधिकारी कैलास घोडके, जिल्हा शल्य चिकित्सक दिलीप सौंदडे हे उपस्थित होते. या दरम्यान आगामी निवडणुकीसंदर्भात जिल्ह्यातील विविध अधिकाऱ्यांची नोडल अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. निवडणूक काळात प्रत्येक टप्प्यावर करण्यात येणाऱ्या कामांचे नियोजन व त्या अनुषंगाने मार्गदर्शन यावेळी करण्यात आले.
ईव्हीएम संदर्भात जनजागृती मोहिमेचे आयोजन करण्यात यावे, यासाठी विविध माध्यमांचा वापर करण्यात यावा. निवडणूक आयोगाचे अनेक ॲप्स असून या ॲप्सची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी, त्यांच्याशी संबंधित अधिकारी तसेच सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवावा, अशा सूचना सुद्धा यावेळी जिल्हाधिकारी यांनी सर्व अधिकाऱ्यांना दिल्यात. या बैठकीत सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच विद्युत विभागाने स्ट्रॉंग रूम तसेच मोजणी कक्षाची दुरुस्ती आणि अनुषंगिक तयारी तातडीने पूर्ण करावी. सहाय्यक निवडणूक अधिकारी यांनी राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसोबत बैठकीचे आयोजन करावे. सीमावर्ती जिल्ह्यांच्या बैठका घ्याव्यात. एक खिडकी योजना, सी विजिल, कायदा आणि सुव्यवस्था, वाहतूक व्यवस्था, सायबर सुरक्षितता, नियंत्रण कक्ष यांचा यावेळी आढावा घेण्यात आला.